दिनांक पाच रोजी पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे, पोलीस ठाणे बदनापूर हे नाईट गस्त घालत असतानाच या दरम्यान पोस्ट बदनापूर हद्दीमध्ये त्यांना माहिती मिळाली की दावलवाडी गावातील हरी बाबुराव जोगदंड यांच्या मुलीने दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. अशा माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे हे पोलीस स्टाफसह घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदर मुलीने आत्महत्या केली नसून काहीतरी घातपात झाला असल्याची शंका आल्याने यावरून एम टी सुरवसे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन बदनापूर यांनी तात्काळ सूत्र हाती घेऊन खोलात जाऊन तपास केला असता मुलीने इच्छेविरुद्ध एका मुलासोबत प्रेम प्रकरण असल्याने त्याचा अपमान सर्व समाजात झाल्याने बापाने स्वतःच्या मुलीचा गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाले आणि खून पचवण्यासाठी तिच्या गळ्याला दोरी बांधून लोखंडी अँगल याला लटकवले होते असे दर्शवण्यात आले. सदर मुलीचा मृतदेह बदनापूर ग्रामीण रुग्णालय येथे घेऊन जाऊन त्याचे शवविच्छेदन केले असता त्यामध्ये मुलीचा गळा दाबून खून केल्याचे दिसून आले. पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे यांनी प्राथमिक चौकशी केली असता सदर मुलीचे वडील हरी बाबूराव जोगदंड यांनी मुलीच्या प्रेम प्रकरणातून सदर मुलीचा गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाल्याने तसेच आरोपीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन बदनापूर येथे खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास ए पी I Sneha Karware या करत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून पाच तारखेला रात्री दहा वाजता फोन आला की एका मुलीने अ, स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता अ, आम्हाला ती संशयास्पद अ, परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण अ, आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. अ, त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या अ, मुलीचे एका मुलासोबत अ, प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत अ, गेल्यामुळे अ, त्यांनी पाच तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि अ, खून पचवण्यासाठी तिला अ, दोरीने लटकून दिले आणि आत्महत्याचा बनाव केला. पोलिसांनी अ, या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून अ, आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास A P I Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.